लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कार्यसम्राट माजी आमदार बाळासाहेब सानप यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. panchvati येथील कृष्णानगर येथे बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसाचं खास सेलिब्रेशन करण्यात आलं. त्यानिमित्तानं त्यांचे सर्व हितचिंतक, कार्यकर्ते, सर्व राजकीय पदाधिकारी मोठ्या उत्साहानं सहभागी झालेले होते. सर्वप्रथम बाळासाहेब सानप यांच्या कुटुंबियांनी त्यांचे औक्षण केले. तसंच सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवसाचे सेलिब्रेशन करण्यात आले, ऑनलाईन सेलिब्रेशन. यावेळी दत्ता गायकवाड, विलास शिंदे, भक्तिचरणदास महाराज यांनी बाळासाहेब सानप यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत त्यांच्या पुढील दीर्घायु आयुष्यासाठी आणि वाटचालीसाठी प्रार्थना केली.
आप लोग सब जानते हैं, समाज में छोटे से छोटे हो चाहे बड़े से बड़े हो, सबको लेके साथ में चलने वाले आणि आज बालासाहेब सानप जी जो आज उनकी जन्मदिन दिवस है। आज सिंहस्थ की तैयारी और पिछले सिंहस्थ में आप लोग सब लोग जानते होंगे, बाला साहब उस समय आमदार थे, जो हमारे अखाड़ा परिषद के साथ में, हमारे साथ में आणि परम पूज्य ज्ञानदास महाराज के साथ में शाही मार्ग बदलने में कितने कष्ट हुआ था, सभी लोग जानते होंगे। लेकिन वो काम हम लोग दोनों मिलकर ये शाही मार्ग बदलने का जो काम किए, तो आज पूरे साधु समाज वो आज प्रशंसा कर रहे हैं। ये 2015 में, 2003 में जो प्रकार अपघात हुआ था वो आज नहीं हुआ, पुनरावृत्ति नहीं हुआ। और 15-16 में हम लोग जो शाही मार्ग बनाए, ये हमारे संत समाज अखाड़ा की ओर से बहुत प्रशंसा की बात हुई। तो बाला साहब सानप हमारे लिए और हमारे पंचमुखी हनुमान मंदिर ट्रस्ट के लिए बहुत बहुत योगदान दिए। आप जो सब जो देख रहे होंगे, हमारे पंचमुखी हनुमान मंदिर बहुत छोटा, बहुत पुराना था और बाला साहब की जन्म ही वही था, लेकिन
बाळासाहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपण कितीही सांगितलं तर मला वाटतं वेळ संपेल, परंतु तो बाळासाहेबांचं कार्य सांगताना मात्र संपणार नाही. आणि त्याच्यामध्ये आमच्यासारख्या सर्वसामान्य युवकांना सुद्धा बाळासाहेबांचा कळत कळत स्पर्श लागला. या नगरीचं महापौरपद भूषवत असताना किंवा आमदारकी भूषवत असताना या नाशिक महानगरपालिकेमध्ये एखादी सत्ता आल्यानंतर विरोधी पक्षामध्ये बसलेल्या आम्ही कामं सुचवले असतील त्या त्या ठिकाणी बाळासाहेबांनी स्वतःहून आम्हाला आठवण करून आमची कामं त्या ठिकाणी मार्गी लागण्यासाठी, आमची कामं म्हणजे समाजाची कामं, समाजकारणी कामं, समाज उपयोगी कामं या ठिकाणी बाळासाहेबांनी कधी कुठल्याही पक्षाचा आहे किंवा कुठला आहे हा विचार न करता प्रत्येकाला एक पॉझिटिव्हनेस ठेवला आणि त्या ठिकाणी बाळासाहेबांनी प्रत्येकाला मदत करण्याचं काम केलं.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आल्यानंतर बाळासाहेबांबद्दल अनेक वक्त्यांनी बाळासाहेबांनी केलेल्या कार्याचा गौरव या ठिकाणी केलेला आहे. मी बाळासाहेबांना अनेक वर्षापासून ओळखतो. ज्यावेळेस उपमहापौर झाले त्यावेळेस त्यांच्याबरोबर होतो, महापौर झाले त्यावेळी बरोबर होतो, आमदार झाले त्यावेळी बरोबर होतो. आणि खऱ्या माध्यमामधून खऱ्या अर्थानं त्यांनी समाजाची सेवा करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.
भारतीय जनता पार्टी.
कार्यसम्राट माजी आमदार बाळासाहेब सानप यांच्या वाढदिवसाच्या प्रसंगी वसंत गीते, बबन घोलप, लक्ष्मण सावजी, सुनील बागुल, विलास शिंदे, दत्ता नाना गायकवाड, रुची कुंभारकर, मच्छिंद्र सानप, सतीश शुक्ल, दिनकर पाटील आदी प्रमुख मान्यवरांसह प्रशांत जाधव, समाधान जाधव, गजानन शेलार, दिनकर आढाव, किरण सोनवणे, किशोर ढगे, राहुल कुलकर्णी, रम्मी राजपूत, सतनाम राजपूत, सरिता सोनवणे, प्रकाश लोंढे, भक्तिचरणदास महाराज, प्रथमेश गीते, आकाश छाजेड, राहुल दिवे, कविता कर्डक, मामा राजवाडे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. यावेळी panchvati तील कृष्णानगर येथील अबालवृद्ध त्याचबरोबर महिला भगिनी देखील मोठ्या उत्साहानं या वाढदिवस सोहळ्यात सहभागी झालेल्या होत्या. संजय परमार, nashik news, Nashik.